MakarRashi. मकर राशीच्या जातकांसाठी आठवडा वास्तववादी दृष्टिकोन, संयमशील वृत्ती आणि ठाम निर्णय क्षमता यांचा अद्भुत संगम घेऊन येणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात काही निर्णायक बदल घडण्याची सुरुवात या आठवड्यात होणार आहे. तुम्ही ज्या कामात अडकले होता त्याला आता स्पष्ट दिशादर्शन होईल. गुरु आणि शनीच्या स्थितीमुळे तुमच्या कर्तव्य भावनेत प्रचंड मजबूती येईल. तुम्हाला प्रत्येक गोष्ट खोलवर विचार करूनच या आठवड्यात करावीशी वाटेल. या आठवड्यात इम्पल्सिव्ह कृती कमी होऊन विचारांची परिपक्वता वाढणार आहे. लहान सहान गोष्टीवरून तुम्ही विचलित न होता सतत एका ध्येयावर आपले लक्ष केंद्रित कराल आणि हाच गुण या आठवड्यात तुम्हाला इतरांपेक्षा वेगळी ओळख निर्माण करून देईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मतांना महत्त्व मिळू लागेल. तुमच्याकडे सल्ला घेण्यासाठी लोक येऊ लागतील, कारण तुमचे अनुभव, संयम आणि धैर्य त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. या आठवड्यात तुमचे जीवन काही ठिकाणी कठीण वाटेल, पण तुमची जिद्द सुटणार नाही आणि तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी अशक्यलाही शक्य करून दाखवाल. तुमच्या मनातील तणाव कमी होताना दिसेल आणि कामातील एकाग्रता वाढीस लागेल. ही वेळ तुमच्या प्रयत्नांची कसोटी घेईल, पण योग्य दिशा मिळाल्यास यशस्वी फलनिश्चितता दिसून येईल. तुमच्या विचारांमध्ये जडणघडण होईल आणि परिस्थितींना वास्तववादी दृष्टीने पाहण्याची क्षमता आणखी वृद्धिंगत होईल. या आठवड्यात तुम्हाला काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या जातील आणि त्या अत्यंत कुशलतेने तुम्ही सहज पार पाडू शकाल. तुमच्या नेतृत्व गुणांची चाचणी होईल, पण तुम्ही अत्यंत शांतपणे आणि योग्य पद्धतीने सर्व काही हाताळाल. काही निर्णय प्रथम कठीण वाटू शकतात, पण त्यांच्या मागील दीर्घकालीन फायदा तुम्हाला नंतर स्पष्ट दिसेल. तुमच्या बोलण्यात आणि विचारांमध्ये स्थिरता येईल, म्हणून इतर लोक तुमच्यावर अधिक विश्वास दाखवतील. एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीकडून तुम्हाला मोठे मार्गदर्शन या आठवड्यात मिळू शकते, जे आगामी काळासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. पैशाबाबत काही मोठी योजना या आठवड्यात मनात येईल आणि जी भविष्यात अत्यंत लाभदायक ठरेल. या आठवड्यात आर्थिक स्थैर्य वाढवण्याची शक्यता असून त्यासाठी नीट नियोजन करणे आवश्यक आहे. तुमच्या कष्टांचा योग्य मोबदला मिळू लागेल आणि कामात स्थिरता निर्माण होईल. तुम्हाला पैशांबाबत काही जुनी समस्या होती तर ती आता ह्या आठवड्यात सुटण्याची शक्यता आहे. ज्या लोकांनी दीर्घकाळ कर्ज फेडण्याचा ताण घेतलेला आहे त्यांना काही मोठी मदत या आठवड्यात मिळू शकते. नवीन आर्थिक संधी निर्माण होतील आणि तुम्ही त्या योग्य प्रकारे वापरू शकाल. व्यावसायिकांसाठी आठवडा नवीन करार, नवीन ग्राहक आणि नवीन संधी प्राप्त करून देणारा ठरेल. नोकरी करणाऱ्यांसाठी विशेष प्रमोशन किंवा वेतनवाढीचे संकेत दिसून येतात. काही जणांना ऑफिसमध्ये महत्त्वाचे प्रोजेक्ट मिळू शकतात, त्यामुळे तुमची ओळख आणखी वाढेल. कामाच्या ठिकाणी जे लोक तुमच्याशी मत्सर करत होते तेही आता तुमच्या मेहनतीची दखल घेतील. तुमचे काम पाहून वरिष्ठ तुमच्यावर अधिक विश्वास ठेवतील आणि महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देखील देतील. या आठवड्यात तुमच्या मेहनतीची उंची वाढेल आणि त्याचा परिणाम तुमच्या ओळखीवर होईल. तुमची काम करण्याची पद्धत अत्यंत परिपक्व असणार असून इतरांसाठी ती प्रेरणादायी ठरेल. तुमच्या भविष्याची पायाभरणी ह्या आठवड्यात अत्यंत मजबूत होऊ शकते. तुमच्या मनातील अडथळे दूर होतील आणि तुमची मेहनत योग्य दिशा पकडेल. काही दीर्घकाळ प्रलंबित असलेले काम या आठवड्यात पूर्णत्वास जाऊ शकते. कुटुंबात शांतता वाढेल आणि घरातील वातावरण सकारात्मक होईल. जोडीदाराशी नातेसंबंध सुधारतील आणि पूर्वीचे तणाव कमी होतील. एकमेकांमधील संवाद वाढेल आणि नात्यात सौम्यता निर्माण होईल. जोडीदाराच्या मनात तुमच्याबद्दल आदर वाढेल आणि तुम्हाला भावनिक आधार देखील मिळेल. एकट्यांसाठी या आठवड्यात नवीन व्यक्तींशी परिचय होण्याची शक्यता आहे. तुम्ही प्रामाणिक राहिला तर नात्यात विश्वास वाढून प्रेम दृढ होईल. काही जणांसाठी आठवडा नात्यातल्या गैरसमजांना दूर करण्यासाठी असेल. तुम्ही मनातील भावनांना शब्द देऊ शकाल, म्हणून तुमचे प्रेम अधिक प्रामाणिक बनून दिसेल. आरोग्याबाबत या आठवड्यात थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. जुन्या आजारांनी त्रास दिला असेल तर त्यापासून हळूहळू आराम मिळेल. संधिवात, थकवा, ओव्हरवर्क किंवा पोटाच्या त्रासापासून बचावासाठी हलका आहार घ्या आणि पुरेशी विश्रांती घ्या. तुमच्या शरीराला पाण्याची आवश्यकता अधिक असेल तेव्हा ज्या ज्या वेळेला तहान लागेल त्या त्यावेळेला आवश्यक तेवढे पाणी जरूर प्या. योग आणि ध्यान तुमच्या मनाला स्थिरता देतील. मानसिक तणाव त्यामुळे कमी होण्यास मदत होईल. रात्री पुरेशी झोप घेतल्यास एकाग्रता वाढेल आणि कामाची गती देखील वाढेल. तुम्हाला आरोग्यात काही सकारात्मक बदल जाणवतील. घरातील वातावरण स्वच्छ आणि शांत ठेवल्यास मनातील गोंधळ दूर होऊ शकतो. या आठवड्यात तुमच्या जीवनातील काही महत्त्वाचे क्षण शांततेने पुढे सरकतील. आर्थिक व भावनिक स्थैर्याची सुरुवात या आठवड्यात तुम्हाला दिसून येईल. तुमची वास्तववादी वृत्ती तुम्हाला कितीही कठीण परिस्थितीत मदत करणारी ठरेल. तुमच्या मनातील स्थिरता आणि आत्मविश्वास दोन्ही वाढणार आहे. तुमच्या जीवनात आदर्श आणि शिस्त दोन्ही महत्त्वाचे आहेत. या आठवड्यात ते अधिक दृढ होतील. ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला होता त्यांना तोंडावरून तुमच्याबद्दल आदर वाटेल. तुमच्या जीवनाचा पाया मजबूत होत चालला असून तुम्ही त्यात नवीन दगड घालत आहात. तुम्हाला आयुष्यातील काही महत्त्वाची गोष्ट समजेल आणि तुम्ही त्याबद्दल अत्यंत दृढनिश्चयी व्हाल. मकर राशीचे जातक प्रचंड मेहनती असतात आणि ह्या आठवड्यात त्याचे तुम्हाला फळ मिळणार आहे. काही क्षण मनात विचलन येईल, परंतु तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवाल. तुमच्या हातून काही चांगली कामे देखील या आठवड्यात घडणार आहेत, ज्यामुळे समाजात तुमचा मानसन्मान वाढणार आहे. तुम्हाला मिळणारा आदर आणि प्रतिष्ठा ही तुमच्या स्वभावाची विशेष ओळख ठरेल. तुमच्या मनातील आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता दोन्ही वाढत असल्याने तुम्हाला या आठवड्यात तुम्ही प्रगतीपथावर जाल. या आठवड्यात तुम्ही स्वतःबद्दल अधिक काही जाणून घेऊन आपले सामर्थ्य देखील ओळखून जाल. तुमच्या कामाचा गतिमान परिणाम पुढील काही महिन्यांसाठी शुभसंकेत देईल. ही वेळ तुमच्यासाठी अनेक मोठ्या बदलांची सुरुवात करू शकते. तुमचे भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी तुम्ही या आठवड्यात योग्य पावले उचलाल. तुमच्या आयुष्यातील काही अडचणी आता सरळ मार्गाने सुटू लागतील. तुम्हाला आशेचा किरण दिसेल आणि नवे स्वप्न पाहण्याची उर्मी जागेल. तुमचा स्वभाव संयमी आहे आणि ह्या आठवड्यात त्याचा सर्वाधिक फायदा तुम्हाला होणार आहे. तुमच्या निर्णयांमध्ये दृढता असेल म्हणून लोक तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतील. तुमच्या बोलण्यातील शांतता आणि सौम्यता इतरांसाठी आदर्श ठरेल. तुमची मेहनत तुमच्या जीवनात आश्चर्यकारक बदल आणेल. विश्वास, प्रयत्न, संयम ह्या तीन गोष्टींचे उत्तम फळ ह्या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या कष्टांचा गौरव होईल आणि तुमचे नाव देखील उंचावणार आहे. मकर राशीसाठी आठवड्याचा ShubhaRang आहे गडद निळा, ShubhaAnk आहे आठ, शुभवार आहे शनिवार, शुभ दिनांक आहे तीस नोव्हेंबर, तीन डिसेंबर व पाच डिसेंबर. व मकर राशीसाठी आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी काळे तीळ आणि तेल मिश्रित पाणी पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा व ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे येणारे अडथळे दूर होतील, कार्यसिद्धी वाढीस लागेल आणि मानसिक स्थिरता येईल. KumbhRashi. कुंभ राशीकरता हा आठवडा अत्यंत विचारप्रवर्तक, अनुभवपर आणि आत्मिक समृद्धी वाढवणारा व मनाला उत्तम आल्हाद देणारा ठरणार आहे. या काळात तुमच्या जीवनात ग्रहांचा अत्यंत सूक्ष्म पण प्रभावी असा प्रवाह सक्रिय राहणार आहे. त्यामुळे तुमच्या विचारांची खोली प्रचंड वाढेल. तुमची अंतर्दृष्टी पूर्वीपेक्षा अजून तीक्ष्ण होईल. या आठवड्यात तुम्ही स्वतःला एका वेगळ्या उंचीवरून जीवनाकडे पाहताना अनुभवू शकाल, ज्यामुळे निर्णयक्षमता मजबूत होईल आणि भावनिक स्पष्टता मिळेल. तुमच्या मनातील संभ्रम कमी होईल. अनेक दिवसांपासून मनात घोळत असलेल्या समस्या अचानक योग्य उत्तर घेऊन तुमच्यासमोर उभ्या ठाकतील. या आठवड्यात तुम्ही अनुभवाल की तुमच्या आसपासचे वातावरण एक प्रकारच्या अदृश्य समर्थनाने भारलेलं आहे, जिथे परिस्थिती तुमच्यासाठी मार्ग मोकळा करत आहे आणि तुम्ही फक्त योग्य निर्णय घेऊन त्या मार्गावर पाऊल टाकल्यास अनेक गोष्टी तुमच्या फायद्याच्या दिशेने वेगाने सरकणार आहेत. ग्रहस्थिती सूचित करते की या आठवड्यात कोणतेही काम कुंभ राशीच्या जातकांनी घाईघाईत न करणे योग्य राहील, कारण संयम आणि स्थिरता या दोन महत्त्वपूर्ण किल्ल्या तुमच्या यशाचे दरवाजे सहज उघडतील. कुंभ राशीचा स्वामी शनी तुम्हाला धीर देतो, तर गुरुग्रह तुमच्या योजनांना शुभफलित देतो. सूर्य तुमचे मानसिक स्थैर्य अधिक मजबूत करतो आणि ह्या ऊर्जेमुळे तुमच्यातील विचारशक्ती प्रचंड सक्रिय होणार आहे. नाविन्यपूर्ण कल्पना सतत तुम्हाला सापडत राहतात. या आठवड्यात तुम्हाला जाणवेल की तुमच्या कल्पनाशक्तीला नवीन पंख लाभणार आहेत. जे विचार पूर्वी फक्त कागदावर असायचे ते आता प्रत्यक्ष कृती या स्वरूपात येण्याची वेळ आली आहे. तुमच्या जीवनातील अनेक क्षेत्रांमध्ये नवीन बदल ह्या आठवड्यात घडू शकतात. त्या बदलांना स्वीकारण्यात तुम्हाला अतिरिक्त आत्मविश्वास मिळेल. कामकाजाच्या क्षेत्रात ह्या आठवड्यात निर्णायक क्षण निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे, कारण तुमचे सहकारी आणि वरिष्ठ दोघेही तुमच्या कामाची दखल घेतील. तुम्हाला अधिक जबाबदारी व आदर मिळेल. तुमच्या कामाची नेमकी पद्धत, तुमचा काटेकोरपणा, तुमची विचारशैली आणि स्वतंत्र दृष्टिकोन यामुळे तुम्हाला प्रत्येक प्रकल्पामध्ये संधी मिळेल, ज्यामध्ये नेतृत्वाची गरज असते आणि तुम्ही त्या नेतृत्वाची भूमिका सुंदररित्या निभावू शकाल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रतिभेचा आणि कौशल्यांचा योग्य सन्मान मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या क्षमतेचा पूर्णपणे वापर करा. व्यवसाय क्षेत्रात ग्रह तुमच्यासाठी अत्यंत समाधानकारक परिणाम दाखवणार असून या आठवड्यात तुमच्या मनात चालू असलेल्या व्यवसाय योजनांना दिशा आणि गती देखील मिळणार आहे. अनेक दिवसांपासून वाट पाहत असलेला व्यवहार या आठवड्यात पूर्ण होऊ शकतो, तोही तुमच्या अनुकूल अटींवर. नवीन संपर्क, नवीन नेटवर्क, नव्या संधी आणि नवीन दृष्टिकोन तुमच्या मार्गावर प्रकट होणार आहेत. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या एक सुरक्षित पायरीवर तुम्ही या आठवड्यात पोहोचू शकता. या आठवड्यात भागीदारीमध्ये लाभ होणार आहे, पण भागीदारी कायमस्वरूपी टिकवायची असल्यास पारदर्शक संवाद साधणे आवश्यक आहे. फसवणूक आणि भ्रम निर्माण करणारे लोक तुमच्या आसपास राहू शकतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर आंधळा विश्वास ठेवू नका. पण योग्य व्यक्तींची ओळख पटली तर ते तुमच्या यशासाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. या काळात डॉक्युमेंट, करार, कागदपत्रे आणि डिजिटल व्यवहारात विशेष दक्षता घ्या, कारण शनीचे दृष्टियोग कधीकधी विलंब देतात पण अडचणी निर्माण करत नाहीत. त्यामुळे आलेल्या अडचणींना घाबरू नका, फक्त सतर्क राहा आणि प्रत्येक गोष्टीचे नीट परीक्षण करा. आर्थिक क्षेत्रात अपेक्षित वाढ दिसून येईल, कारण तुम्ही केलेल्या परिश्रमांची फलश्रुती ह्या आठवड्यात पैसे, नफा किंवा लाभ निश्चितपणे मिळवून देईल. अनावश्यक खर्च टाळणे गरजेचे आहे, कारण खर्च वाढण्याची देखील शक्यता आहे. घर खरेदी, वाहन खरेदी, नूतनीकरण यासारख्या मोठ्या निर्णयांसाठी हा आठवडा शुभकारक ठरणार आहे, पण निर्णय घेताना भावनिक होणे टाळा. प्रत्येक बाजूचे तर्कसंगत विश्लेषण करा. गुंतवणुकीसाठी हा आठवडा उत्तम राहणार असून दीर्घकालीन दीर्घकालीन गुंतवणुकीमध्ये तुम्हाला चांगला लाभ मिळेल.
प्रेमसंबंध क्षेत्रात ह्या आठवड्यात कुंभ राशीच्या जातकांना ग्रहांचा सकारात्मक प्रवाह तुमच्या भावना खोलवर बनवणार आहे आणि तुम्हाला तुमच्या नात्यातील सूक्ष्मतेची जाणीव देखील करून देईल. तुम्ही आपल्या जोडीदाराशी अधिक खुलेपणाने बोलाल, मनातील भीती आणि संभ्रम व्यक्त कराल आणि त्यातून तुमच्या नात्यातील विश्वास अधिक दृढ होईल. या आठवड्यात तुम्हाला जाणीव होईल की प्रेम फक्त शब्दांमध्ये नसते, तर प्रेम कृतीतून देखील व्यक्त होत असते. तुम्ही त्या कृतीतून आपली निष्ठा सिद्ध करू शकाल. अविवाहितांसाठी हा काळ आकर्षक ठरणार असून तुमच्या व्यक्तिमत्वात एक चुंबकीय तेज आहे जे नवीन नाती आकर्षक करू शकतात. तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे नैसर्गिकपणे ओढले जाऊ शकाल. भावनांमध्ये घाई करणे टाळा, कारण संबंध मजबूत करण्यासाठी स्थिर आणि शांत मन आवश्यक आहे. या आठवड्यात जुन्या गैरसमजांवर पडदा पडेल आणि खरी जवळीक निर्माण होईल. पण अहंकार किंवा हट्टीपणा तुमचे नाते कमकुवत करणार नाही, याबाबत योग्य ती काळजी घ्या. विनम्रता आणि संयम ह्याचे पालन करा. कुटुंब आणि घरगुती वातावरणामध्ये प्रेम, आदर, ऐक्य आणि सौहार्द ह्यांचेच वातावरण ह्या आठवड्यात तुम्हाला दिसून येईल. घरातील मोठी व्यक्ती तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या निर्णयांना मानसिक आधार देतील. घरातील जबाबदाऱ्या तुम्ही नीटपणे सांभाळू शकाल आणि त्यातूनच तुमच्या मनाला एक वेगळे समाधान मिळेल. कुटुंबात एखादे शुभकार्य ह्या आठवड्यात ठरू शकते किंवा नातेवाईकांची भेट होऊ शकते, ज्यातून तुमचे संबंध अधिक दृढ होतील. या आठवड्यात घरामध्ये शांततेची आणि आध्यात्मिकतेची अनुभूती तुम्हाला येईल. आरोग्य क्षेत्रात ग्रह तुमच्यासाठी समाधानकारक अशी परिस्थिती निर्माण करणार असून शरीरातील ऊर्जा वाढणार आहे, थकवा दूर होईल आणि मानसिक ताण कमी होईल. रक्तदाब, श्वसन, त्वचा, मनशांती आणि झोप या पाच गोष्टी विशेष लक्ष ठेवा, कारण योग्य दिनक्रम ठेवल्यास शरीर स्वच्छ आणि हलके राहील. योग, प्राणायाम, ध्यान ह्या तीन गोष्टी तुमच्या आरोग्याला मजबूत करतील. संतुलित आहार घ्या व उशिरापर्यंत जागरण, अनियमित जेवण आणि जंक फूड यामुळे शरीरात ॲसिडिटी किंवा पित्त वाढणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. कुंभ राशीसाठी आठवड्याचा ShubhaRang आहे निळा, ShubhaAnk आहे चार, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे दोन व सहा डिसेंबर व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी नीलमणी रंगाचा दीप प्रज्वलित करून महादेवातला पाण्याचा अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा व घरात पितळेची घंटा वाजवा आणि पूर्व दिशेस धूप प्रज्वलित करा. या उपायामुळे मनातील संभ्रम दूर होतील आणि कार्यसिद्धी व बुद्धिबळ वाढवणारी ठरेल. MeenRashi. मीन राशीच्या जातकांना या आठवड्यात अत्यंत सूक्ष्म आणि खोलवर परिणाम करणारे ग्रहयोग निर्माण होणार असून सर्व ग्रहयोगाचा सामूहिक प्रभाव तुमची मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक क्षेत्रात मोठे परिवर्तन घडवणार आहे. कारण गुरु तुमच्या भावविश्वाला प्रकाश देणार असून चंद्र तुमच्या मनाला शांत करण्याचा प्रयत्न करणार आहे. केतू जुन्या अडथळ्यांना मोडीत काढेल व नवीन मार्गाच्या दिशेने तुम्हाला घेऊन जाईल. या आठवड्यात एक अनामिक अंतर्गत प्रकाश तुमच्या मनात नवीन जागा निर्माण करेल. तुम्हाला भविष्यातील योग्य दिशा अधिक स्पष्टपणे दिसू लागेल, कारण ह्या काळात तुमचे अंतर्ज्ञान अत्यंत तीक्ष्ण होईल आणि तुमच्या मनात येणारा प्रत्येक संकेत हा एक प्रकारचा दिव्य संदेशासारखा असेल, ज्याचा आदर करणे तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. जीवनातील काही संवेदनशील विषय तुमच्या समोर येतील आणि तुम्ही त्यांना भावनिक परिपक्वतेने हाताळाल, कारण मीन राशीच्या स्वभावानुसार तुम्ही भावनिक, दयाळू आणि अत्यंत समजूतदार आहात. परंतु ह्या आठवड्यात तुमचा हा समजूतदारपणा आणखी मजबूत होणार आहे. तुमच्या निर्णयाची खोली इतरांना आश्चर्यचकित करून जाईल. या आठवड्यात तुमची कल्पनाशक्तीचे सामर्थ्य वाढेल आणि तुम्हाला नवीन कल्पना, नवीन दृष्टिकोन आणि नवीन दृष्टी मिळेल, ज्यामुळे तुम्ही कामातही उत्तम प्रगती साध्य करू शकाल. कार्यक्षेत्रात तुमच्या सूक्ष्म निरीक्षण शक्तीमुळे तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लवकर लक्षात येतील आणि त्या आधीच ओळखून योग्य वेळी योग्य कृती केल्यामुळे तुम्हाला वरिष्ठांचे समर्थन मिळेल. तुमच्या कौशल्याला योग्य ओळख मिळेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला एखाद्या मोठ्या प्रकल्पाची जबाबदारी मिळू शकते, कारण तुमचे शांत मन, संवेदनशील आणि बुद्धिमान दृष्टिकोन लोकांना अत्यंत विश्वसनीय वाटणार आहे. नोकरी बदलाचा विचार करत असाल तर हा काळ अत्यंत शुभ आहे. योग्य संपर्काद्वारे तुम्हाला चांगल्या संधी मिळू शकतात, कारण ग्रह तुमच्या करिअर क्षेत्रात सकारात्मकता वाढवणारे आहेत. व्यवसाय करण्यासाठी आठवडा अत्यंत महत्त्वाचा असून तुम्हाला नवीन लोक भेटतील, नवीन कराराची चर्चा होईल आणि काही जणांसाठी नवीन शाखा, नवीन क्षेत्रात विस्तार करण्याच्या नवीन संधी मिळतील. पण शुक्रकेतूच्या प्रभावामुळे कागदपत्र नीट वाचणे, नीट तपासणे आवश्यक आहे, कारण दुर्लक्ष केल्यास तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकते. आर्थिक स्थिती या आठवड्यात स्थिर राहील आणि काही ठिकाणी अधिक चांगल्या पद्धतीने सुधारेल, कारण पूर्वी अडकलेली रक्कम या आठवड्यात हातात येण्याची शक्यता आहे. एखाद्या गुंतवणुकीतून अनपेक्षित लाभ देखील या आठवड्यात होऊ शकतो. खर्चात थोडी वाढ दिसेल, परंतु ती आवश्यक आणि उपयोगी गोष्टींबद्दल असेल, त्यामुळे चिंता करण्याची कुठलीही कारण नाही. घरगुती वातावरण शांतता, सौहार्द आणि परस्पर प्रेम वाढवणारे ठरणार असून भावनिक संवेदनशीलता घरातील लोकांसाठी आधार ठरेल. तुमची उपस्थिती त्यांना सुरक्षिततेची भावना देऊन जाईल. कुटुंबात एखादी चर्चा होईल ज्यात तुमचे मत अत्यंत महत्त्वाचे ठरेल आणि तुम्ही अतिशय संतुलित निर्णय द्याल. पती पत्नीमध्ये पूर्वीचे तणाव कमी होतील आणि एकमेकांना वेळ देण्यामुळे नात्यात ऊब आणि विश्वास पुन्हा निर्माण होईल.
प्रेमसंबंधात तुमच्या भावना खोलवर रुजतील आणि तुम्ही आपल्या जोडीदाराशी आध्यात्मिक स्तरावर जोडले जाल, कारण तुमच्या नात्यातील प्रामाणिकपणा आणि आत्मिक ऊर्जा वाढणार आहे. अविवाहितांसाठी एखादी आकर्षक व्यक्ती भेटण्याची शक्यता या आठवड्यात आहे. हे नाते पुढे जाऊन गंभीर स्वरूप धारण करू शकते, परंतु गती वाढण्याऐवजी संयम पाळणे गरजेचे आहे. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना भावनिक थकवा या आठवड्यात जाणवू शकतो व मानसिक ऊर्जेचा योग्य वापर केल्यास आवश्यक असा चंद्राचा प्रभाव या आठवड्यात तुमच्या मनाला एक उत्तम आल्हाद देईल. श्वसनक्रिया आणि शांत बसण्याचा वेळ स्वतःसाठी राखून ठेवणे अत्यंत उपयुक्त ठरेल. पचनाशी संबंधित त्रास, थकवा, झोपेची अनियमितता आणि स्नायुताण या गोष्टींकडे अजिबात मीन राशीच्या जातकांनी दुर्लक्ष करू नये. गरज भासल्यास वैद्यकीय सल्ला घ्या. या आठवड्यात एखाद्या छोट्या प्रवासाचा योग येऊ शकतो, जो आत्मिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल आणि तुम्हाला नवीन ऊर्जा देईल. आध्यात्मिकदृष्ट्या आठवडा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला काही सूक्ष्म संकेत मिळणार आहेत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील पुढील पाऊल निश्चित करू शकाल आणि या संकेताचा आदर केल्यास तुमच्या जीवनात आश्चर्यकारक सकारात्मक बदल होऊ शकतात. ध्यान करताना पाण्याच्या तरंगाकडे किंवा दीपज्योतीकडे एकटक बघणे तुम्हाला अत्यंत फलदायक ठरेल, कारण त्यामुळे मनात शांती येईल आणि अडकलेल्या भावनांना मुक्तता मिळेल. ग्रहस्थितीनुसार हा काळ मीन राशीच्या जातकांना तुम्हाला स्वतःची ओळख अधिक खोलवर समजून घेण्याची क्षमता देतो आणि तुम्हाला काय गमवायचे, काय सोडायचे आणि काय स्वीकारायचे हे स्पष्टपणे दाखवून देईल. या आठवड्यात तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील आणि जीवन अधिक सुरळीत वाटेल, कारण तुमची आध्यात्मिक ऊर्जा या आठवड्यात वाढणार आहे आणि तीच ऊर्जा तुमच्या जीवनाचा प्रत्येक क्षेत्रात तुमच्यामध्ये संतुलन निर्माण करेल. तुम्ही तुमच्या भावनांचा आदर करून वागाल व या आठवड्यात तुम्हाला कोणतीही गोष्ट साध्य करणे कठीण राहणार नाही, कारण तुमचे मनोबल आणि आंतरिक शक्ती दोन्ही प्रचंड वाढलेले असेल. तुमच्या आवाजात आत्मविश्वास दिसेल, तुमच्या शब्दांना वजन येईल आणि तुमच्या संकल्पाला आणि तुमच्या सल्ल्याला लोक महत्त्व देणार आहेत. हा काळ तुम्हाला भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरांवर प्रगतीपथाकडे नेणारा ठरेल आणि जीवनाला एका नव्या दृष्टिकोनातून तुम्हाला पाहायला शिकवेल. मीन राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा, शुभ अंक आहे सात, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे एक व सहा. व मीन राशीसाठी आठवड्याचा विशेष उपाय, पांढऱ्या कमळासमोर संध्याकाळी शांत बसून एकशे आठ वेळा ओम नारायणाय नमः या मंत्राचा जप करा. या मंत्रामुळे मनातील अस्थिरता दूर होईल, भावनिक परिपक्वता येईल आणि मार्गातील अदृश्य अडथळे दूर होऊन जीवनात स्थिरता येईल आणि शांती देखील मिळेल.